भव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिल्प आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि आजूबाजूचा असा परिसर. समोर गेल्यानंतर अशा प्रकारचा एक सेल्फी पॉइंट तुम्हाला पाहायला भेटते. तिथं तुम्ही सेल्फी काढू शकता. गाडीत घ्यावं मला म्हणून दोन बैलजोडी आणि एक लोखंडी बंडी. आणि तुम्ही पाहू शकता एक बौद्ध स्तूप अत्यंत सुंदर आणि भव्य इथं आहे. आणि स्तूपाच्या चारही बाजूला तुम्ही पाहू शकता बुद्धाची मूर्त. आणि हे एक प्रवेशद्वार आहे, बुद्धकालीन महोत्तम असं प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता. आणि हे आपण बुद्ध विहाराच्या आतमध्ये गेल्यानंतर एक सुंदर अशी थायलंड येथील मूर्ती आणि सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या भव्य मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, थायलंड येथील ही अत्यंत देखणी मूर्ती तुम्ही पाहू शकता, भव्य मूर्ती आहे आणि थायलंडच्याच भाषेमध्ये तिथं लिहिलेलं आहे, ते तुम्ही वाचून घ्या. आणि बाबांनी धम्मदान केलेले आहे, दर्शन बाबा घेत आहे, बुद्धाचा आशीर्वाद. आणि ही एक मूर्त आहे चायनावरून आणलेली. हा संपूर्ण परिसर आणि बुद्धविहार एका खाजगी व्यक्तीचे असून तुम्हाला जर याविषयी डिटेल माहिती आणि ॲड्रेस पाहिजे असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करून सांगा, म्हणजेच मी रितसर परवानगी घेऊन बुद्ध स्तूपा एक्सप्लोअर करू शकतो. स्तूपाच्या वरती चारी बाजूला तुम्ही पाहू शकता जाण्यासाठी रस्ता आहे आणि बुद्धाच्या मूर्त आहे. हत्ती, विजयस्तंभावर लिहिलेले अक्षरे बाबा निहाळताना हा विजयस्तंभ तुम्ही पाहू शकता. अत्यंत सुरेख आणि सुंदर असे शिल्प इथं बनवलेले आहे. मित्रांनो, तुम्ही अवश्य भेट द्या. आणि हे तिथं डक बदक पाण्यातील जलविहार करून झाल्यानंतर आपण काही खाण्यासाठी त्यांच्यासाठी आणलं काय म्हणून आपल्या मागे मागे फिरतात. अत्यंत सुंदर आणि भव्य असा परिसर आहे. तिथं गेल्यानंतर एक वेगळीच अनुभूती येते. प्रवेश फी मात्र 10 रुपये आहे. आणि हा बुद्ध धम्म स्वीकारताना डॉक्टर आंबेडकर. आणि हे तुम्ही बघू शकता, असे शिल्प मी कुठेच बघितले नाही. अशा प्रकारचं डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, भगवान बुद्ध आणि हे एक
या व्यतिरिक्त येथे विविध महापुरुषांचे पुतळे, लहान लेकरांना खेळण्यासाठी गार्डन, बगीचा आणि विविध प्राण्यांचे वाघ, सिंह, हत्ती, हरिण असे पुतळे बुद्धाला वंदन करताना भंते आणि बुद्ध अशा प्रकारच्या गोष्टी आणि प्रशस्त असा परिसर आणि सोबतच बांधकाम विहाराचे चालूच आहे आणि तिथे एक भव्य असं मेडिटेशन सेंटर होणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर एकदा इथं अवश्य भेट द्या.